नमस्कार. अशा madam शाळेत शिकवायला असतील तर प्रत्येक मूल हे का कलेक्टर किंवा अजून कोणतीही पोस्ट काढू शकणार नाहीत? video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. आजपर्यंत आईवडिलांची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून अनेकजण मोठ्या उंचीवर पोहोचले आहेत, ते त्यांना मिळालेल्या गुरूंच्या मार्गदर्शनामुळे. सध्या अशाच एका गुरूचा video viral होत असून त्यामध्ये विद्यार्थ्यांना कशाप्रकारे मार्गदर्शन केलं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
होय अमर, तुझे पप्पा कुठे आहेत?
घरी आले madam.
कुठं कारखान्याला गेलते ना?
पटापल्ला.
तुला पण येईल वाचता आता? हा, खडखडी येले वाचता. बघ बरं तू आता मेहनत.
नाही चल तुकायले.
चुकू दे माय, थोडंसं थोडं चुकलं तरी काही नसतंय, पण वाचायचा प्रयत्न करू लागते बेटा. सारखं वाचन केलं ना तर वाचता येत असते. हा बंकटी, तू घाबरू नको, तुला येत असते वाचता. हा, फक्त कंटाळा करायचा नाही. मम्मी पप्पा कंटाळा करायलेत का कारखान्यावर? ऊस तोडायचा कंटाळा करायलेत का? तुझे मम्मी पप्पा करायलेत का ऊस तोडायचा कंटाळा? हा, मग तुमचे मम्मी पप्पा जर कंटाळा करत नाही तर तुम्ही कंटाळा केला तर जमून का?
नाही.
हा, करशील का कंटाळा अभ्यासाचा?
नाही.
मन लावून वाचायचं.
हो.
हा, पुस्तक वाचता आलं पाहिजे बघा, सारखं वाचायचं, अभ्यास करायचा सांगितलेला.
हो madam, माझ्या मम्मीचं दुखत होतं, मग माझे पप्पा मला न्यायला आले.
हो का?
मी गेले नाही.
बरं बरं बरं. मग कोण कोण अभ्यास करणार आहे सांगा बरं मला, मन लावून. आणि कोणासाठी करणार आहेत अभ्यास?
पप्पा आणि आईसाठी.
हा,
पप्पा आणि आईसाठी.
आई पप्पासाठी करणार आहेस आणि माझ्यासाठी नाही करणार?
तुमच्यासाठी.
हा, तुम्ही अभ्यास केला तर मला पण अभिमान वाटेल ना, माझी मुलं अभ्यास करायला लागली म्हणून, है की नाही?
तुमच्यासाठी.
माझ्यासाठी पण करणार ना?
हो.
छान, मग चला आता वाचन करूया आपण. हा, चला चला वाचन करूया.